नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पीक विम्याचा फॉर्म अप्रूव्हल झाला की रिजेक्ट झाला, तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही, त्याचं स्टेटस कशा पद्धतीने पाहायचं आहे या संदर्भात माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला या पेजवरती यायचं आहे. या पेजची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं पीक विमा टाकायचं आहे. त्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पहिलीच वेबसाईट येऊन जाईल, प्रधानमंत्री फसल विमा योजना क्रॉप इन्शुरन्स. तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर डायरेक्टली आपण या पेजवरती इथं येऊन जाल. तर इथून तुम्ही पीक विमा तुमच्या कोणत्या खात्यामध्ये किती रुपये जमा झाले ते चेक करू शकता. याचं प्रीमियमचं कॅल्क्युलेशन, अर्जाची स्थिती, स्टेटस चेक करू शकता. त्यानंतर इथून तक्रार देखील करता येणार आहे तुम्हाला. तर अर्जाची स्थिती या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, जी की आपल्याला इथं स्टेटस बघायचं आहे. त्यानंतर इथं पॉलिसी ID, जी की तुम्ही पीक विमा भरलेला आहे त्याची पॉलिसी म्हणजे ID क्रमांक ती तुम्हाला इथे टाकायचा आहे. जेवढा बसेल तेवढा टाका. कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेश देखील करू शकता. तुम्हाला हवं असलेला कॅप्चा, कधी कधी कॅप्चा घेत नाही, तर तुम्हाला इथून कॅप्चा रिफ्रेश करता येणार आहे. तर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊ. त्यानंतर पॉलिसी ID इथं आपल्याला टाकायचं आहे. चेक स्टेटसवरती क्लिक करायचं. तर इथं आपण आपली जी काही पॉलिसी ID आहे तिथून टाकून घेऊया. त्यानंतर चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमचं पीक विम्याचं जे काही स्टेटस आहे ते तुम्हाला इथं दाखवेल, अप्रूव्हल आहे की रिजेक्ट आहे. जेवढं बसेल तुमचं पॉलिसी ID number तेवढाच टाका. चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल की तुमचा फॉर्म इथं अप्रूव्हल झालेला आहे की नाही झालेला आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तर तुम्ही इथून चेक करून घ्या की तुम्ही तुमचा फॉर्म इथं अप्रूव्हल झालेला आहे की रिजेक्ट झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलहून. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही तुमचा फॉर्म इथं अप्रूव्हल झालेला आहे का. 2025 असेल, 24 असेल, 23 असेल, 22, 18पासूनचे फॉर्म इथून चेक करू शकता. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर इथं फॉर्म तुमचा अप्रूव्हल झाला का, पेंडिंग आहे का, रिजेक्ट झालेला आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तर ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना याची नोंद घ्यायची आहे. तर अशाच अपडेटसाठी व पीक विमा संदर्भात जर तुम्हाला तक्रार करायची असेल पीक विमा मिळाला नाही म्हणून, तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. अशाच अपडेटसाठी नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.